नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मागण्या लवकरच मार्गी लावणार संजय रायमुलकर साहेब. आरोग्य कर्मचाऱ्यांनी घेतली संजय रायमुलकर साहेब यांची भेट. त्याचवेळी लावला आरोग्य मंत्र्यांना फोन. मागण्या लवकरच मार्गी लावण्याची शक्यता. ऑन the spot फैसला. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर मतदारसंघात कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या गेल्या अनेक वर्षापासून शासनाकडे विविध मागण्या प्रलंबित आहेत. आरोग्य कर्मचाऱ्यांकडून लोकशाही मार्गाने वेळोवेळी आंदोलनसुद्धा करण्यात आलं. शासनाकडून त्यांना आश्वासनसुद्धा देण्यात आलं. मार्च 2024मध्ये GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. मात्र त्या GRची अद्यापही अंमलबजावणी झालेली नसल्याने मेहकर मतदारसंघातील विशेष करून मेहकर तालुक्यातील सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांनी विकास पुरुष माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांची 23 फेब्रुवारी रोजी मेहकर येथील विश्रामगृहावर भेट घेतली व आपल्या मागण्या रायमुलकर साहेबांकडे मांडल्या. यावेळी रायमुलकर साहेबांनी सर्वांचे म्हणणे अगदी शांतपणे ऐकून घेतलं. तर क्षणाचाही विलंब न लावता त्याचवेळी आरोग्यमंत्री यांना फोन केला व आरोग्य कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी, समस्या व मागणी संदर्भात चर्चा केली. या संदर्भात आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मागण्या लवकरच मार्गी लावणार असल्याचे आरोग्यमंत्री यांनी रायमुलकर साहेब यांना सर्व कर्मचाऱ्यांसमोर आश्वासन दिलं. येत्या 4 ते 5 दिवसात मुंबई या ठिकाणी सर्व आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक असल्याचे सुद्धा आरोग्यमंत्री यांनी सांगितलं. त्यावेळी संजय रायमुलकर साहेब या बैठकीला आवर्जून उपस्थित राहणार असून आरोग्य कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या मंजूर करून घेणार असल्याचे रायमुलकर साहेब यांनी सांगितले. आरोग्य कर्मचारी कंत्राटी पद्धतीवर गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहेत. कोरोनाच्या काळामध्ये या कर्मचाऱ्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आरोग्य सेवा दिलेली आहे. तर दैनंदिन जीवनातही हे सर्व आरोग्य कर्मचारी वेळेप्रसंगी आपल्या कुटुंबाकडेही दुर्लक्ष करून रुग्णांना सेवा देत असतात. मात्र शासनाकडून पाहिजे तसे सहकार्य या कर्मचाऱ्यांना गेल्या काही वर्षापासून मिळत नाही. त्यामुळे हे कर्मचारी वेळोवेळी शासनाकडे लोकशाही मार्गाने मागणी करतात, मात्र त्यांचे प्रश्न काही सुटत नाहीत. अशा परिस्थितीत आपल्या मागण्या कोण पूर्ण करू शकतो याची जाणीव कर्मचाऱ्यांना असल्यामुळे आरोग्य कर्मचारी यांनी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्याकडे धाव घेतली.
आपले म्हणणे सविस्तर रायमुलकर साहेब यांच्यासमोर मांडले. या संदर्भात रायमुलकर साहेब यांनी करतो, पाहतो, होऊन जाईल, बोलतो असं कोणतंही आश्वासन या कर्मचाऱ्यांना दिलं नाही. तर त्याचवेळी ऑन the spot फैसला म्हणून आरोग्यमंत्र्यांना फोन केला तर लवकरच मुंबई येथे बैठक होणार असून रायमुलकर साहेब स्वतः या प्रकरणात लक्ष घालून आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मागण्या लवकरच सोडवणार असल्याचे रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. यावेळी SD Lambote, MT Jugade, ST Lokhande, GN Dukre, SR Solanke, SR Dakhore, PG Varankar, AS Sonune, SR Shirsat, Eknath Bhau Muralidhar Lambhade Saheb, Dhananjay Raundale, Gajanan Borkar, Prabhakar Lambhade, Shankar Moghad, Pandit Gaikwad आदी कर्मचारी उपस्थित होते.
तर ते निवेदन द्या तुमचं.
बरं.
मग स्वतः तुमचे एक शिष्टमंडळ म्हटलं तर आपण मी त्यांची भेट करून देतो, एक बैठक घालून देतो आणि बैठक लावला होता.
बरं.
मग त्याच्यावर काय होते पुढच्या आठवड्यात करू आपण. ते जाणार आहे तसं पुढच्या आठवड्यात.
27 तारखेला मीटिंग ठेवलेली आहे सर त्यांनी.
जे सचिव आहेत
त्यांना त्यांनी आरोग्यमंत्र्यांनी GR काढलेला की त्याला 10 वर्ष पूर्ण झाले, त्यांना आरोग्य सेवेमध्ये सरळ सेवेमध्ये घेणार आहे.
सामावून घ्या.
हां, सावंत साहेबांनी त्या GRचं नंतर पाठपुरावा काय झाला, काही जी म्हणजे वाहन चालक आहे त्यांच्या ऑर्डर निघलेले आहेत, पण आरोग्य सेवा मोठं कॅडर असल्यामुळे हे जरा पाठीमागं ठेवल्या गेले, याचा पाठपुरावा काय व्यवस्थित झालेला नाही. त्याच्यामुळे आम्ही असं निवेदन घेऊन तुमच्याकडे.
ते मंत्री बी विचित्र होता ते.
विषय ऐकला मी म्हटलं होतं आता जाऊ द्या.
नमस्ते. नाही, मला कार्यक्रमाला निघायचं आहे, आता बराच उशीर झाला आहे. आमदार आले होते म्हणून थांबलो होतो मी. तुमच्या
एकंदरीत काय मग?
हां, आपला जो विषय होता ना तुमच्या कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी येणार HMचा, तर ते आपल्या याच्यात बा रेग्युलर सेवेमध्ये समावेश घेण्यासाठीचाच विषय आहे ना, सामावून घेणं. चालेल, मी आता बोललो मंत्री महोदयाशी बोललो, त्यांच्या बी आहेत विचारात ते. आता एक तुमचं एक निवेदन किंवा काय असेल रायटिंगमध्ये तर माझ्या व्हॉट्सअपवर टाका. मी साहेबाचं बोलून एक तुमच्या संघटनेचे आणि अधिकारी आणि मंत्री महोदय असे एक पुढच्या आठवड्यात आपण बैठक लावू आणि त्यातून मग काय समोर येईल मग बघू. हा, त्या सेक्रेटरी आपल्या यानं घेतले ना, चालेल ना मग 27ला जमलं तर मी बी राहील मग त्यांचं. हो चालेल. नाही नाही, टाळा तर थोडा पैशाचा विषय येतो ना, आर्थिक आहे का तयार?
नाही, अध्यक्ष येऊ राहिले, त्यांना बोलवलं अध्यक्षांना. मी जिल्ह्यातले अध्यक्ष आहेत ना युनियनचे त्यांच्या, त्यांना बोलवलं होतं मी. येऊ राहिले 10 मिनिटात.
राज्याचा विषय आहे ना तो,
हां, राज्याचा विषय
तर यांनी थोडं आपल्या जिल्ह्याच्या वतीनं मागणी करायची निवेदन देऊन.
असा विषय.
मंत्री महोदयाला करायचं ना.
पहिले आपल्यापासून सुरुवात आणि मग तिकडं.
चालू आमचा अधिकार पण तुमच्यावर आहे, असा विषय आहे.
खरे मंत्री तुम्ही आमचे.
सर्व यंत्रणा चालते होणार विषयच नाही ना आमचा कुठं कसं चालणार आहे.
कॉन्ट्रॅक्ट बेसवर असलेले आपले कुठले कर्मचारी आहे?
NRHM अंतर्गत अध्यक्ष इथं आम्ही पोस्ट त्यांना
मला वेळ नाही नंतर.
हां सर.
त्यांना विचारून घेतो आपण, त्यांना निवेदन.
लगेच.
एक नंतर देऊ टाकू आपण मग.
बरोबर त्यांना बोलतात नाही. NRHM अंतर्गत.
हां, नमस्कार भाऊ. एक विषय असा होता, ते NRHMचे जे कर्मचारी होते आपले कॉन्ट्रॅक्ट बेसवर. हो
बोला.
सर, एक विषय होता, ते NRHMचे जे कर्मचारी होते आपले कॉन्ट्रॅक्ट बेसवर, त्यांना काही रेग्युलर करण्यासाठीचं हे होते, निवेदन होते. करणार आपण भविष्यात काही? बरं बरं बरं, चालेल चालेल. हो, ते गर्दीत कार्यक्रमात आहेत मतदारसंघात.
घरी.
मला थोडं निवेदन द्या तुमचं, मी साहेबाशी बोलून घेतो, करल.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.